अरे भाऊ, अलग होणार रे बाबा, रस्त्याचे अलग होणं. काय म्हणलं, पोराला घेऊन तिथं मधा मधात करू राहिलाय तू. अलग होणं, जाऊ दे ना म्हणलं, आमचा ट्रॅक्टर जाऊ दे.
अरे भाऊ, आम्हाला बस काही भेटली नाही बाबा झाले, तर थोडंसं म्हणलं कोंडाईपर्यंत येऊ द्या का? हा, कोंडाईपर्यंत येऊ द्या म्हणलं, तिथून म्हणलं बस पकडून घेईन बस स्टॉपवरून. येऊ द्या म्हणलं थोडंसं ट्रॅक्टरवर.
हा भाऊ, पण बसता कुठं? ट्रॅक्टरवर म्हणलं जागाच नाही आहे. हा, तुम्ही एक काम करा, इकडून म्हणलं आता मागून बस येऊ राहिली आहे, तर त्या बसमध्ये बसून म्हणलं येऊन जा.
अगा भाऊ, येऊ दे ना म्हणलं कोंडाईपर्यंत. आता लहानसं पोरगं आहे बाबा, 2 घंट्यापासून बसची वाट पाहू राहिलो आहे, पण बस काही येऊच नाही राहिली आहे. तर येऊ दे ना म्हणलं थोडंसं कोंडाईपर्यंत. हा, तिथून म्हणलं उतरून जाईन न बस पकडून घेईन तिथून मग.
हो का शांताराम काका, बसून घेते का म्हणलं या बापले काय? हा, ट्रॅक्टरवर बसून घेते का म्हणलं? कोंडाई पण येते म्हणते ना, मग उतरून देऊ आपण त्याले. बसून घेऊ का?
अबे काय झबऱ्या, ह्या बापले काय ट्रॅक्टरवर बसवायला काही हरकत नाही आहे, बसून घेऊ. पण कसं आहे, ट्रॅक्टर घेतला म्हणलं आपण नवीन नवीन, पुढे जाऊन जर समजून जा, पोलीसवाल्यानं जर आपल्याला ट्रॅक्टर जर पकडला तर काय म्हणतो पोलीसवाला, चार चार जण बसून नेऊ राहिला का म्हणून ट्रॅक्टरवर, मग घेईन ना म्हणलं आपण.
हो म्हणलं शांताराम काका, असं होऊ शकते म्हणलं. पुढे जाऊन जर आपला ट्रॅक्टर जर एखादी ट्रॅफिक पोलीसवाल्यानं जर पकडला, काय म्हणून ते? हा, ट्रॅक्टर म्हणलं चौघ चौघ निवरायला का म्हणत, तर मग डॉक्युमेंट द्या, कागदपत्र द्या, लायसन दाखव, हे दाखव, ते दाखव, मग आपण येईन मग.
म्हणून म्हणून राहिलो जबऱ्या, ट्रॅक्टर आपण आजच घेतला नवीन, तर त्या ट्रॅक्टरची म्हणलं कागदपत्र काही आहे नाही, डॉक्युमेंट नाही, पुरं इन्शुरन्स बी नाही ट्रॅक्टरचा, आपल्याला भेटलंच नाही. तू यावर्षी लायसन फायसन आहे का? हा, गाडीची म्हणलं हे ट्रॅक्टर फॅक्टर चालवायची लायसन आहे का?
अरे बाबा शांताराम काका, लायसन वायसन सगळंच आहे मायापाशी, पण झालं म्हणलं आज भुलूनच गेलो मी लायसन आणायचं. आता काय करावं, आता काय समजून नाही राहिलाय. एखाद्या पोलीसवाल्यांना पकडावं नाही म्हणलं आपला ट्रॅक्टर, पकडला तर गेलं म्हणलं, वायाच गेलं मग सगळं.
अबे लेका टकले तोंडाचे, तुला काय एवढे नाही समजत का बे? आपण ट्रॅक्टर घ्यायला आलो आहे नागपूरमध्ये, तर सोबत म्हणलं लायसन तर आणायला पाहिजे होती ना. आता ट्रॅक्टर घेऊन तर आपल्याला जाच लागत होतं ना, तर लायसनची गरज होती ना बे. मग आता कसं?
शांताराम काका, आता भुलून गेलो म्हणलं लायसन आणायची, आता काय होणार आहे त्याच्यात? म्हणून त्या दोघं बापलेकाला जर बसून घेतलं आपल्या ट्रॅक्टरवर तर पक्क म्हणलं पोलीसवाले पकडतेच आपल्याला.
मी काय म्हणतो भाऊ, तुम्ही म्हणलं बसनंच या. आता कसं आहे, आम्ही ट्रॅक्टर म्हणलं नवीन नवीन घेतलाय ना, ह्या ट्रॅक्टरचे काही कागदपत्र डॉक्युमेंट फॉक्युमेंट म्हणलं काहीच नाही आहे, इन्शुरन्स बी नाही दिलं म्हणलं कंपनीनं. तर आता म्हणलं असंच म्हणलं बिना कागदपत्रानं आम्ही चाललो आहे ट्रॅक्टर घेऊन. कसं आहे, तर तुम्ही जर बसले तर एखाद्या पोलीसवाल्यानं जर पकडलं तर पुरे म्हणलं कागदपत्र म्हणलं लायसन वायसन मागन ना, म्हणून मग तुम्ही काही नाही बसनंच या.
ठीक आहे म्हणलं आता भाऊ, आता काय म्हणलं आता तुम्ही न्यूज नाही राहिले ट्रॅक्टरवर, आता काय जबरदस्ती करणार नाही भाऊ तुम्हाला. येतो म्हणलं बाबास ना, जा जा तुम्ही आता.
चल रे जबरू, कर बरं ट्रॅक्टर चालू कर, चल लवकर येते म्हणलं ते बापले का बस नाही येते म्हणलं, हा? चल चल.
ठीक आहे शांताराम काका, चल मग लवकर.
थांबव रे ट्रॅक्टर, थांबव म्हणलं, थांबव थांबव ट्रॅक्टर थांबव.
आत्ता कसं बिले का जबरे, आता तर पोलीसवाल्यांनाच थांबवलं म्हणलं आपल्याला. हा, आपल्या ट्रॅक्टरची म्हणलं कागदपत्र नाही, इन्शुरन्स बी नाही, तुझ्यापाशी का लायसन बी नाही का? हा, आता कसं?
अगं शांताराम काका, तू काय भिऊ राहिलाय म्हटलं. हा, पाहू आता का म्हणते ना का नाही तर पाहून तर घेऊ.
अबे का कुठं चालला बे ट्रॅक्टर घेऊन का टाकले? हा, इथून तुला रोड नाही दिसू राहिला का? सिग्नलची लाईट दिसून नाही राहिली का तुला? चालला का? लाल लाईट लागला तिथं इथं म्हणलं चालला का समोर समोर घेऊन ट्रॅक्टर? उतर खाली.
अहो साहेब, समोर नाही चाललो ट्रॅक्टर घेऊन. आता सिग्नल म्हणलं खतमच होऊ राहिला होता, तर ट्रॅक्टर फक्त चालू केला होता. आता तेवढ्यात म्हणलं तुम्हीच आले.
अबे का टकल्या, तुका मला ज्ञान देऊ राहिला का बे? हा, उतर म्हणलं खाली, ट्रॅक्टरच्या खाली उतर. दाखव रे ते ट्रॅक्टरचे म्हणलं कागदपत्र दाखव सगळे, इन्शुरन्स फिन्शुरन्स सगळं. न ते तू लायसन दाखवले का? दाखव लवकर.
दाखव बे, तू वाली लायसन दाखव, ते ट्रॅक्टरची मला पुरी कागदपत्र दाखव, इन्शुरन्स इन्शुरन्स सगळे दाखव. हा, दाखव लवकर.
अहो साहेब, लायसन तर नाही आहे.
लायसन नाही का तुझ्यापाशी? हा, ठीक आहे, ठीक आहे. एक काम कर, ते ट्रॅक्टरचे मला पुरी काही जेवढे काही डॉक्युमेंट आहे मला कागदपत्र तर सगळे दाखव, इन्शुरन्स इन्शुरन्स दाखव लवकर, ट्रॅक्टरचे कागदपत्र दाखव.
अहो साहेब, ट्रॅक्टरची बी कागदपत्र नाही आमच्यापाशी, डॉक्युमेंट कोणतेच नाही ट्रॅक्टरची, इन्शुरन्स बी नाही आहे, काहीच नाही आहे.
अबे लेका बैला, तुझ्यापाशी लायसन नाही, ट्रॅक्टरचे कागदपत्र नाही, ट्रॅक्टरचा इन्शुरन्स नाही आहे, मग हे लेका ट्रॅक्टर चालवत कसं काम राहिला बी तू? हा, कसं काम राहिला म्हणलं?
अहो साहेब, ह्या पोरापाशी लायसन आहे म्हणलं, पण ती घरी राहून गेली ना, काय करणार आता, ते आठवणच भुलून गेला तो.
हो बाबाजी, यांना लायसन घरी ठेवली, ह्या काय आला म्हणलं इकडं? ह्या कोणी घरी आला मग? हा, हो बे का? हा, तू लायसन लेका घरी ठेवली तर तू कोणी आला म्हणलं घरी?
अहो साहेब, भुलून गेला म्हणलं पोरगं लायसन आणायची घरून. काय म्हणलं एवढं मनावर घेऊन राहिले तुम्ही? हा, राहू द्या ना म्हणलं, आता पोरा बाराची जात आहे, जाऊ द्या जाऊ द्या.
हो बाबाजी, असं कसं जमणार आहे ते? हा, असं नाही जमत म्हणलं ते. त्या पोराची लायसन नाही आहे, तुमच्या ट्रॅक्टरची ते कागदपत्र ते इन्शुरन्स नाही आहे, हा ट्रॅक्टर म्हणलं जप्त होते तुमचा आता. हा, ते गेले म्हणलं अंदर टाकला पोलीस स्टेशनमध्ये, ते जमत नाही आता.
अहो साहेब, मी काय म्हणतो, ह्या पोराची गलती एक वेळा म्हणलं माफ करून द्या तुम्ही, झाली म्हणलं त्याच्या अजून गलती. याच्यानंतर जर तुम्ही जर याला पकडलं कोणत्या गाडीवर तर तुम्ही म्हणलं त्याला अंदर टाकून द्या पोलीस स्टेशनमध्ये, ठीक आहे? एवढी म्हणलं गलती माफ करून द्या.
ठीक आहे म्हटलं बाबाजी, आता तुमच्या म्हणण्यावर ह्या पोट्याची लेकाची एक पहिली गलती माफ करून देतो, ठीक आहे? याच्यानंतर जर यामुळे भेटला कोणत्या गाडीवर लायसन नाही राहिली, याला मला पोलीस स्टेशनमध्ये टाकतो.
हो, ठीक आहे साहेब, याच्यानंतर म्हणलं गलती माफ नाही का करता याची. हा, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, या लायसनसाठी या पोराला माफ केलं मी ना, पण या ट्रॅक्टरचे म्हणलं तुमचे जे कागदपत्र आहे, इन्शुरन्स इन्शुरन्स काय आहे तर ते ते दाखवा ना पुरे. हा, कागदपत्र दाखवा ना तुम्ही.
अहो साहेब, ह्या नवीन ट्रॅक्टर आहे म्हटलं, आजच आम्ही विकत घेतला येले जॉन्डियर कंपनीतून. तर कंपनीवाले जे साहेब आहे म्हणलं, ते म्हणे 8 दिवसात म्हणे तुमचे जे कागदपत्र आहे म्हणे डॉक्युमेंट ते पोस्टानं पाठवून दे म्हणे तुमच्या घरी, म्हणून ते ट्रॅक्टर काही कागदपत्र आहे नाही आमच्याविषयी आज.
अहो बाबाजी, काय तुम्ही माझ्याला टाइमपास केला अर्धा घंटा? तुम्ही पहिले सांगायला पाहिजे होतं ना, ट्रॅक्टर बा नवीन घेतला आहे, जे काही कागदपत्र इन्शुरन्स आहे ते 8 दिवसात पोस्टाने येणार आहे, तर मी तिथंच गोष्ट खतम केली असती ना.
अहो साहेब, तुम्ही ऐकायलाच तयार नाही होते ना माझीवाली गोष्ट, मग मी सांगू कवा? हा, तुम्ही डायरेक्ट म्हणलं भाईजबाजीच करायला लागले ना, लायसन दाखव, ट्रॅक्टरचे डॉक्युमेंट दाखव, कागदपत्र दाखव, इन्शुरन्स दाखव, तर मला काही सांगायला भेटलं नाही.
ठीक आहे म्हणलं बाबाजी, जा म्हणलं तुम्ही जाऊ शकता. नवी का पोट्ट्या, याच्यानंतर जर तू सापडलाय नागपूरमध्ये बिना लायसन ना, तर तुला अंदरच टाकले का? हा, ठीक आहे ना, चाल लवकर निसट.
चाल बेले का जबऱ्या, कर म्हणलं ट्रॅक्टर चालू कर ना, चाल लवकर, लय टाइम झाला का आता, चल चल.
ठीक आहे म्हणलं शांताराम का, चल.
ए तिची माय बाबा, अजून म्हणलं हवालदार साहेब आलेच का म्हणलं आपल्या ट्रॅक्टरच्या समोर. आता हे यायचं कीर्तन लावून म्हणलं आता, आता लावू दे लावू दे, का म्हणतेच पाऊस.
बोला म्हटलं साहेब, काऊन म्हणलं आमचा ट्रॅक्टर कोण रोखला तुम्ही ना? हा, काऊन काऊन का केला आम्ही ना?
अरे पोरा, तुला काही नाही केलं, मायवाली जी ड्युटी आहे ते तुम्हाला बजावाच लागेल ना. हा, आता मायवाला काम जे आहे ते करावंच लागेल मला.
बोला म्हटलं साहेब, काय साहेब थांबवला म्हणलं आमचा ट्रॅक्टर? बोला बोला.
अरे पोरा, ट्रॅक्टरचे जे कागदपत्र आहे, इन्शुरन्स आहे ट्रॅक्टरचा, आणि तू लायसन आहे ट्रॅक्टर चालवायची, ते मला दाखवून दे, नाही तुम्ही चालले जा म्हणलं, मी चेक करून घेतो. काय रे बाबा, थेस तेस मागाई थेस पुढंही थेस, काय म्हणलं की लावलं काय?
अहो हवालदार साहेब, याच्या पहिलं म्हणलं मागं तुमच्या साहेबांना आमचा ट्रॅक्टर रोखला होता, थांबवला होता, तर त्याने हेच विचारलं होतं प्रश्न, हे ट्रॅक्टरचे कागदपत्र दाखव, इन्शुरन्स दाखव, तू लायसन दाखव. तर तिकडंच म्हणलं काय तर सगळं म्हणलं क्लिअर झालं आहे.
अरे पण पोरा, काय क्लिअर झालाय तुमचं? हा? साहेबांना काय विचारलं तुम्हाला? अहो साहेब, ह्या ट्रॅक्टर म्हणलं आजच आम्ही ना जॉन्डियर कंपनीतून नवीन घेतला, तर याचे डॉक्युमेंट कागदपत्र जे काय इन्शुरन्स ते काही आज भेटले नाही आम्हाला. तर मालक म्हणे जॉन्डियर कंपनीचा 8 दिवसात म्हणे पोस्टाने येईन म्हणे तुमच्यापाशी ते डॉक्युमेंट घरी. तर आज काय आहे नाही हे ट्रॅक्टरचे डॉक्युमेंट. ठीक आहे म्हणलं बाबाजी, आता साहेबाला सांगितलं म्हणता तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे, जाऊ शकता म्हणलं तुम्ही, जा जा. हो हो साहेब, सगळं सांगितलं म्हणलं साहेबाले, तर साहेबांना जाल लावलं आम्हाला. जा म्हणे तुम्ही, याच्यानंतर म्हणले जे काही आहे म्हणे ट्रॅक्टरचे डॉक्युमेंट तर सगळं म्हणले क्लिअर ठेवू जा म्हणे. ठीक आहे म्हणलं बाबाजी, जा म्हणलं तुम्ही. चालेल जबरू, आता चल लवकर.
हा बी शांताराम काका, आता अजून म्हणलं समोर जाऊन थांबवून का कोणी? हा अजून म्हणलं कोणी ना कोणी येईनच का म्हणलं समोर आपल्या ट्रॅक्टरला आडवा?
आपल्याला काय जबरे, आता नागपूरची म्हणलं बाउंड्रीच खतम झाली ना बे आता, इथून म्हणलं हायवेच लागते आता, आता कुठं थांबवणार आहे कोणी? चल चल लवकर.
हा, ठीक आहे ठीक आहे, चालतो.
आणला बाबा शांताराम भाऊ ना नवीनच ट्रॅक्टर.
अहो सरपंच साहेब, तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं ना, का दिमाग खराब झाला म्हणून मायावाला. हा आपला राग मोठा भारी. मग गेलो नागपूरले, मग आम्ही 14,70,000 म्हणलं ट्रॅक्टर आणून घेतला जॉन्डियरचा.
बाप्पा बाप्पा, 14,70,000चा काका? हा पुरीचे पुरी म्हणलं पैसे कॅशमध्ये दिले का? हा एवढे पैसे आणले कुठून का शांताराम भाऊ तू ना?
का तुळशीराम भाऊ, तू तर असा बोलू राहिलाय का जसं मी चोरीच केली बा कोणाच्या घरी. कुठून आणले पैसे? आता 4-5 वर्षापासून वावरातली जी कमाई होती म्हणलं पिकी, त्याचे पैसे होईन बाबा ते.
अगा शांताराम भाऊ, काय म्हणलं तू थोड्या थोड्या गोष्टीसाठी राग येऊ देतो का? मी तसं नाही म्हणून राहिलो तुले का बा 14,70,000 म्हणजे काही कमी झाले का पैसे? या एवढे रुपये म्हणलं कुठून आणले बा तुम्ही एका दमानं?
अगा तुळशीराम भाऊ, तुला काय करायचं आहे का? हा कुठून आणले, काय आणले? हा आता शांताराम काकापाशी पैसे असन तेव्हाच म्हणलं या जॉन्डियर कंपनीचा नवीन ट्रॅक्टर घेतला ना, नाही तर काय म्हणलं एवढी काय अवकात होती का कोणाची का जॉन्डियर कंपनीचा 14,70,000चा ट्रॅक्टर घेऊ शकते म्हणून? हा शांताराम काकापाशी होती म्हणून पैसे घेतला.
चांगला झाला म्हणलं शांताराम भाऊ नवीन ट्रॅक्टर घेऊन घेतला. आता पैसे म्हणलं कुठून येऊ, काय करायचं आहे आपल्याला? आणि आता एवढं तर चांगलं झालं का आपल्या गावामध्ये 3 ट्रॅक्टर होऊन गेले, 2 मोठे पाटलाचे आणि एक तू यावाला. आता आम्हाला तर मोठे पाटलाच्या ट्रॅक्टरकडे जायची काही गरजच नाही आहे. आता तू या घरी आम्ही अर्ध्या रात्रीने आलो ट्रॅक्टर जरी पाहिजे बा असं म्हटलं तरी भेटून जाते, आता काही टेन्शन नाही आम्हाला.
अगा देवलाल भाऊ, काही टेन्शन नाही घ्यायचे म्हणलं ट्रॅक्टरसाठी. आता आपल्या घरी अर्ध्या रात्रीने कोणी येईन का ट्रॅक्टर पाहिजे बा कल्टिवेटर मारासाठी, नांगरटी करायसाठी, तर डायरेक्ट मला त्याला ट्रॅक्टर भेटून जात जाईल, काही टेन्शन नाही.
बघा शांताराम भाऊ, आपल्या वावरात म्हणलं थोडीशी कल्टिवेटर करायची होती तर भेटन का म्हणलं उद्या? हा आता तू ट्रॅक्टर आणलाच आहे तर करून टाकतो म्हणलं ते कल्टिवेटर करायची आहे ते.
अहो सरपंच साहेब, काय म्हणलं ट्रॅक्टर गावात आला का नाही आला लागली म्हणलं तुमची डेंग डेंग. ट्रॅक्टर भेटन का कल्टिवेटरसाठी उद्या, ट्रॅक्टर भेटन का कल्टिवेटरसाठी उद्या. अरे बाबा ट्रॅक्टर गावात आला आहे, आता घरी जाऊ द्या शांताराम काकाच्या. शांता काकू आरतीचा ताट घेऊन येईन, ट्रॅक्टरची पूजापाती करन, हा त्याच्यानंतर पाहू म्हणलं कल्टिवेटर कोणाच्या वावरात जायचं आहे करायला आणि काय नाही तर.
अबे लेका जब रे, काय बडबड बडबड करू राहिला बी तू? हा घेणं नाही देणं नाही लेका लेकाईस मा आवीन चालला लेका कतर कतर कराली. ट्रॅक्टर म्हणलं तू यावाला वय का बे? हा तू मला लेका ज्ञान देऊ राहिलाय.
अहो सरपंच साहेब, ट्रॅक्टर काय मायावाला होय नाही, माया बापाच्या घरचा नाही म्हणलं ट्रॅक्टर. ह्या ट्रॅक्टरवरचा म्हणलं ड्रायव्हर तर मीच आहे ना. हा मायापाशी या लागन तुम्हाला.
अबे ले काय जबऱ्या, तू काय ले बहसबाजी करू राहिला बे सरपंच साहेबासोबत? सरपंच साहेब असंच म्हणून राहिले का शांताराम भाऊ जर ट्रॅक्टर जर भेटून बा उद्या तर कल्टिवेटर मारून घेतो बा वावरात. तर उद्या चालली जातो सरपंच साहेबाच्या वावरात, मारून देतो कल्टिवेटर.
ठीक आहे शांताराम काका, पहिलं आता घरी जाऊ, पूजापाती करायला लावू शांता काकूले, त्याच्यानंतर काय तर पाहू म्हणलं गोष्टी.
हा ठीक आहे ठीक आहे. आणि चला मग सरपंच साहेब येतो म्हणलं हा. देवलाल भाऊ तुळशीराम भाऊ आता पूजापाती करतो म्हणलं ट्रॅक्टरची, त्याच्यानंतर म्हणलं कोणाला पाहिजे कल्टिवेटर कासाठी नागरटीसाठी तर उद्या म्हणलं पाहू. हा
ठीक आहे शांताराम भाऊ, जा म्हणलं तू घरी ट्रॅक्टर घेऊन. आणि शांताबाईला म्हणलं मस्त पूजापाती करायला लावते ट्रॅक्टरची. आता नवीन नवीन आहे ट्रॅक्टर, तर कसं आहे ट्रॅक्टरला असं म्हणायचं का बाबा चांगली बाबा कमाई येऊ देतो म्हणून. हा ठीक आहे जा.
चल रे भाऊ जबरू, कर बरं आपला ट्रॅक्टर चालू कर आणि चल म्हणलं लवकर आता घरी. शांती वाट पाहू राहिली असं ट्रॅक्टरची, कवा येते कवा येते. चल लवकर पूजापाती करायची आहे ट्रॅक्टरची.
ठीक आहे शांताराम काका, चल चल. शांता काकू, ए शांता काकू आहे का हो घरी? नवीन ट्रॅक्टर आला म्हणलं तू यावला घरी, आण म्हणलं आरतीचं ताट आण म्हणलं, पूजापाती कर. ए शांता काकू, नवीन ट्रॅक्टर आला म्हणलं तू या दरवाजासमोर, ये लवकर बाहेर.
आणला वाटते ट्रॅक्टर. तुम्ही ना जसं म्हणलं तसं करून दाखवलं का? ट्रॅक्टर घेतो ट्रॅक्टर घेतो करून आणूनच घेतला ट्रॅक्टर.
अहो शांती, तुला तर माहीत आहे आपला राग किती भारी आहे. तर गेलो नागपूरले ना आणला म्हणलं नवीन ट्रॅक्टर जॉन डिअरचा. मग हा बिन आपल्याला जमत नाही म्हणलं ते.
अहो पण बापा, हे आता नवीन ट्रॅक्टर होय हो. किती रुपये झाला हो या ट्रॅक्टर?
अहो शांती, तू काय टेन्शन घेतं म्हणलं, तुला पैसे सांगू का? 14,70,000 रुपये झाला म्हणलं ट्रॅक्टर. हा 14,70,000चा.
ओ बापा बापा, 14,70,000, 14,70,000 रुपये या ट्रॅक्टरमध्ये गुंतून दिले. हा दुसरं काम नाही होतं का त्या 14,70,000चं?
अहो शांता काकू, काय म्हणलं तू भैसबाजी करू राहिली? नवीन लक्ष्मी आपल्या घरी आली, हा त्याची पूजापाती कर ना तू. काय भैसबाजी करू राहिली आहे शांताराम काका सोबत? हा लक्ष्मी सोयने, हा घे पूजापाती कर म्हणलं ट्रॅक्टरची.
हो शांती, कर बरं लवकर ट्रॅक्टरची पूजापाती कर. आपल्या घरची लक्ष्मी सोयंती आता, या एक तऱ्हेची लक्ष्मीच आहे ते आपल्या घरची. कर म्हणलं ट्रॅक्टरची पूजापाती कर लवकर.
मी काय म्हणतो, मायवाली गोष्ट एक लक्षात ठेवता तुम्ही. तुम्ही या म्हणलं दयावान, या ट्रॅक्टरमध्ये आपल्या घरचे 14,70,000 रुपये गुंतून गेले, पुरेचे पुरे गेले. हा ना तुम्ही म्हणा घेऊन जा रे बाबा डोमिया, घेऊन जा रे बाबा श्याम्या, हा ट्रॅक्टर ना पैसे काही देऊ नको, तो जमणार नाही. 14,70,000 रुपये आपले निघाले पाहिजे.
अहो शांती, काय घेऊन बसली ते पैसे पैसे पैसे. आता एखादी गोरगरीब जर आला आपल्यापाशी का बाबा ट्रॅक्टर पाहिजे कल्टिवेटर मारासाठी, नागरटी करासाठी, पेरासाठी, तर एखाद्यानं जर म्हटलं बा आपल्यापाशी बा पैसे नाही सध्या, तर नंतर देऊ का, तर चालणार नाही का तसं?
अहो मी तुम्हाला तशी नाही म्हणले, गरीब लोकांची गोष्ट नाही करू मी. आता एखाद्यानं जर नेला ट्रॅक्टर आणि तो गरीब राहिला, तिला जर म्हटलं 8 दिवसात पैसे देईन किंवा बा मायानं बा पैसे देणार नाही होत, तर ठीक आहे ना, त्याची तशा माणसं नाही दिले तरी चालते आपल्याला.
अहो तर शांती, आता तशाच माणसासाठी म्हणून राहिलो आहे ना मी. आता तू का म्हणतो आपल्या गावचा एखादी लखपती माणूस येईन कल्टिवेटरसाठी आपला ट्रॅक्टर नेईन, तो म्हणून पैसे नाही देत बा, माझ्यापाशी पैसे नाही, अशा माणसाला थोडी मी ट्रॅक्टर देणार आहे. जमत नाही मला ते.
अहो तर मी तेच गोष्ट करू राहिली आहे. आता नाही ती म्हणलं आपल्या गावातले श्यामा गोमा डोमा, हा ना म्हणा शांताराम भाऊ मला ट्रॅक्टर पाहिजे ना पैसे मी बा पुढच्या वर्षी देईन, तर तसं काही जमणार नाही म्हणा.
अहो हो शांती, समजलं म्हणलं मला, सगळं समजलं. तू टेन्शन घेऊ नको त्या गोष्टीची, ते मी पाहतो बरोबर. हा तू फक्त बाबा ट्रॅक्टरची पूजापाती कर, हा टाइमपास काही करू नको. घे मला पूजापाती कर लवकर.
हो ठीक आहे ठीक आहे, करतो आता.
अहो शांता काकू, पहिले दक्षिणा ठेवू म्हणलं, दक्षिणा 1051 रुपये ठेवू म्हणलं त्या ट्रॅक्टरच्या समोर. हा, मी ड्रायव्हर हो म्हणलं या ट्रॅक्टरचा. हा, समजली का? 1051च्या कमी घेणार नाही मी.
अरे झबरू, 1051 का झाडाला लागले का रे माझ्या घरी पैसे? हा, 1051 देऊ म्हणलं तुले, 151 घे ना शिदावा म्हणलं तिकडं.
नाही म्हटलं शांता काकू, 151 रुपये नाही घेत म्हणलं मी दक्षिणा. 1051च्या एकही रुपया कमी नाही घेत, समजली का? नाही तर ट्रॅक्टरची पूजा काही करू देत नाही. मागे घेतो म्हणलं रिवर्स ट्रॅक्टरले.
अहो, समजा ना हो तुम्ही झबरूले समजा ना, 1051 म्हणून राहिला ना तो. हा, का झाडावर पैसे लागले का 1051 देऊ त्याले?
अहो शांती, देऊन दे ना मग, 1051च मागू राहिला आहे तो. आता माझ्यासोबत तो नागपूरला आला, दिवसभर थांबला तो, ट्रॅक्टर घेऊन आला घरी. 1051 गेले म्हणून का झालं मग? देऊन दे 1051.
नाही बापा, 151 घेत असं जबरू तर देतो, नाही तर मी आरतीचं ताट घेऊन म्हणलं घरी जातो अंदर. हा, सांगा लवकर, देऊ का 1051? ठेवू दक्षिणा?
नाही म्हणलं शांता काकू, 151 रुपये घेत नाही म्हणलं मी दक्षिणा, समजली का? नाही चाललं म्हणलं रिवर्स घेऊन ट्रॅक्टर.
अबे काय जबरू, मी आहे ना बे, मी देईन म्हणलं 1051 तुला, काही टेन्शन नको घेऊ. शांतीला म्हणलं ट्रॅक्टरची पूजा करू दे.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, आता तू म्हणून राहिलाय, तू देतो बा म्हणून 1051, तर मी शांता काकूला पूजा करू देतो ट्रॅक्टरची. ठीक आहे ना? कर बा शांता काकू, पूजा कर म्हणलं ट्रॅक्टरची.
पहा म्हणलं मित्रांनो, या म्हणलं जॉन्डियर कंपनीचा नवीन ट्रॅक्टर घेतला आपण ना 14,70,000 रुपयात. आता म्हणलं शांती ट्रॅक्टरची पूजापाती करू राहिली आहे. उद्यापासून ट्रॅक्टर म्हणलं लागला म्हणलं कामी, कल्टिवेटर नागरटी. कसा वाटते म्हणलं तुम्हाला ट्रॅक्टर, चांगला वाटला ना? सांगा मग मित्रांनो, आपला जॉन्डियर कंपनीचा नवीन ट्रॅक्टर कसा का वाटला तुम्हाला? पसंत आला असेल कमेंटमध्ये लिहून पाठवा म्हणलं का पसंत आला आहे म्हणून. ठीक आहे, आणि चला मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू म्हणलं. आता व्हिडिओ म्हणलं इथूनच खतम करून टाकू. आता पूजापाती होती आपल्या ट्रॅक्टरची, उद्या म्हणलं लागते म्हणलं कामी आपला ट्रॅक्टर. चला मग भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणतो नमस्कार.